नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक संतोष वाडेकर यांनी माजी राज्यमंत्री तथा क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक रविकांत तुपकर यांची भेट घेतल्याची बातमी समोर आली आहे. माजी मंत्री रविकांत तुपकर अहिल्यानगर जिल्ह्याच्या दोन दिवसीय दौऱ्यावर आले होते. या दरम्यान भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक संतोष वाडेकर यांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह रविकांत तुपकर यांची नगर येथील शासकीय विश्रामगृहामध्ये भेट घेत स्वागत केलंय. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी यासाठी महायुती सरकारच्या विरोधात जन आंदोलन कसं उभारता येईल या संदर्भात व्यूहरचनेविषयी या भेटीदरम्यान चर्चा झाली आहे. जवळपास दीड ते दोन तास शेतकऱ्यांची कर्जमाफी तसेच विविध विषयांवर रविकांत तुपकर आणि संतोष वाडेकर यांची चर्चा केली आहे. आगामी काळामध्ये महाराष्ट्रभर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी लढा कसा उभारता येईल या विषयावर देखील चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. शेतकऱ्यांसाठी भूमिपुत्र शेतकरी संघटना आणि क्रांतिकारी शेतकरी संघटना एकत्र मिळून काम करणार असल्याची सकारात्मक चर्चा या भेटीदरम्यान झाली आहे. त्यामुळे रविकांत तुपकर आणि संतोष वाडेकर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी एकत्रित लढा उभारण्याची शक्यता या भेटीतून दिसून येते. या भेटीवेळी भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे राज्य सचिव किरण वाबळे, जिल्हा संघटक बाळशीराम पायमोडे, पारनेर तालुका उपाध्यक्ष अन्सार पटेल, तालुका कार्यकारिणी सदस्य अरुण बेलकर, साईनाथ घोरपडे उपस्थित होते. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, अहिल्यानगर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.